आज काय नवीन घडलं?
आज ना आम्हाला मंदिराच्या इथे चिपकली भेटली मेलेली. तिची शेपूट तिला नव्हती. तिला आम्ही पाणी दिलं आणि तिथे खड्डा केला आम्ही ज्या एका झाडाच्या पाठी आणि अं, माती टाकली त्याच्या अंगावरती. तिथे एक काठी घुसवली खड्ड्यामध्ये आणि तिथे फुलं टाकले आणि तिथे माती टाकलेली ना त्या चिपकलीच्या अंगावरती. तिथे खाली खड्ड्यावरती अं, कपडा ठेवला. मग मग त्या चिपकलीला बसवलं, मग माती टाकली, मग अं, फुलं टाकले त्याच्या अंगावरती. ते देवाचे बोलून आम्ही निघून गेलो मंदिराच्या इथून.
आणि हे सगळं करायला कोण कोण होतं तुमच्यासोबत?
आस्था आणि सानू अं, आस्था आणि सानू जिया मी विहान
दोन दोन असता दोन सानू.
एवढं
आणि सानू का तुझ्या वर्गात आहे काय? मोठी ताई आहे ना तुझी. मग सानू ताई का नाही बोलत?
हा एवढ्या जण होते
अच्छा मग त्याच्यानंतर काय केलं तुम्ही?
आम्ही मग नंतर निघून गेलो घरी
अच्छा.
पण तुम्ही तिच्या अंगावर माती टाकली आणि फुलं टाकली आणि कपडा टाकला. तुम्हाला कोणी सांगितलं ती मेली आहे म्हणून चिपकली?
चिपकली मेली असं नाहीये तिला कोणीतरी मारले मला समजलं त्यांना आम्ही बघितले म्हणून आम्हाला समजलं
कोण? मग तुम्ही पोलिसांना का नाही बोलवलं?
आम्हाला पोलिसांना बोलायला आवडलं नाही हो.
हं.